अंबाजोगाई शहरातील 1 ते 15 वार्डाच्या प्रारूप मतदार यादीतील समावेश असलेल्या नावासंदर्भात कोणाचाही आक्षेप असेल तर पुराव्यासह आक्षेप नोंदवण्याची अंतिम तारीख सोमवारपर्यंत आहे. अंबाजोगाई शहरातील वार्ड रचना करताना अनेक वार्डातील मतदारांची नावे इतर वार्डात स्थलांतरित झाले आहेत असे आक्षेप तसेच शिष्टमंडळ नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांना भेटल्यानंतर ज्या मतदारांची नावे या वार्डातून त्या वार्डात स्थलांतरित झाली आहेत त्या मतदारांनी प्रपत्र ब अर्ज वैयक्तिकरित्या नगर परिषद प्रशासनाकडे द्यावायचा आहे. प्रत्येक वार्डातील इच्छुक उमेदवार तसेच सामाजिक कार्यकर्ते ही प्रक्रिया पूर्ण करत आहेत. मात्र अंबाजोगाई शहरातील तमाम मतदारांना अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी जाहीर आव्हान विनंती केली आहे की प्रत्येक मतदारांनी मतदार यादीत आपले नावे तपासून घ्यावीत. ज्यांना आपले नाव इतरत्र वार्डामध्ये स्थलांतरित झाले आहे असे वाटत असेल तर त्यांनी रीतसर प्रपत्र भरून देऊन आपला आक्षेप नोंदवावा. विशेष म्हणजे ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी अवधी कमी असल्याने सुट्टीच्या दिवशी सुद्धा अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी कार्यालयात या कामासाठी बसून आहेत. मतदारांनी आपल्या नावाची खात्री करून घ्यावी असेही आवाहन प्रशासनाच्या वतीने केले आहे. आक्षेप सादर करण्याच्या तारखेनंतर आपल्या म्हणण्याला काहीही अर्थ राहणार नाही. त्यामुळे या प्रक्रियेसाठी सर्वांनी सहकार्य केले तर सुधारणा होण्यास फार अवधी लागणार नाही. गरज आहे ती फक्त प्रयत्न होण्याची.